सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला हा किल्ला फक्त म्हणजे दगड आणि माती नाही, हा आहे स्वराज्याचा अभिमान, हा आहे लोहगड. ज्या किल्ल्याने शिवकालात स्वराज्याचं अमूल्य धन जपलं, जिथे प्रत्येक दरवाजा, प्रत्येक तट छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची साक्ष देतो. इथे चालताना पावलं थांबतात, पण मन इतिहासात हरवून जातं. वारं वाहतं तेव्हा असं वाटतं जणू लोहगड आजही स्वराज्याची कहाणी सांगतोय. आणि आज आपण फक्त हा किल्ला पाहायला नाही आलो मित्रांनो, तर इतिहास अनुभवायला आलो आहे. चला तर मग या लोहगडाच्या शौर्याला या प्रवासातून जिवंत करूया. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहे लोहगडाच्या पायथ्यालगत. इथून पुढे किल्ल्यावर जायचं असेल तर आपल्याला तिकीट काढावं लागतं. लोहगड हा किल्ला जागतिक वारसा म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज यामध्ये समाविष्ट आहे, म्हणून याची योग्य ती काळजी घेतली जाते आणि याच तिकिटामार्फत ती काळजी घेण्याकरिता निधी गोळा होतो. तर मित्रांनो, आपलं तिकीट काढून झालेलं आहे आणि आपण आता थेट किल्ला चढायला सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, आपल्याला शिड्या चढतानाच लक्षात येतं की या ठिकाणी C C T V cameras देखील लावलेले आहेत, जे किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लोहगड किल्ला हा फक्त ट्रेकिंग पॉइंट नाही, तर स्वराज्याच्या इतिहासातील एक खूप महत्त्वाचा भाग होता, कारण या किल्ल्यावरती स्वराज्याची सर्वात जास्त धन ठेवली गेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील सर्व अमूल्य धन हे लोहगड किल्ल्यावरतीच ठेवलं गेलं होतं. हा किल्ला साधारण साडेतीन हजार फूट एवढ्या उंचीवरती असून भाजेलेणी, विसापूर, पवना परिसर यावरती आपल्याला याच किल्ल्यावरून नजर ठेवण्यासाठी सोयीस्कर होतं. आज आपण आरामात या पायऱ्या चढतोय, पण त्या काळामध्ये सैनिक, संदेशवाहक आणि स्वराज्याची जबाबदारी वाहणारी खूप सारी माणसं याच वाटेवरून किल्ला चढत होते. म्हणून लोहगड पाहताना फक्त निसर्ग नाही, तर इतिहास देखील आपल्याला अनुभवायला भेटतो. समोरच्या दिशेने दिसणारा हा किल्ला म्हणजे विसापूर. लोहगड आणि विसापूर या दोन्ही किल्ल्यांमध्ये खूप जवळचा संबंध होता मित्रांनो. समोर दिसणारा हा विसापूर किल्ला लोहगडापेक्षा उंच आहे. दोन्ही किल्ले एकमेकांवरती नजर ठेवण्याकरिता वापरले जात होते. शिवकाळात या दोन किल्ल्यांमधून संदेश, हालचाली आणि संरक्षणाची व्यवस्था केली जात असे. लोहगड हा किल्ला मुख्यतः स्वराज्याचं धन, शस्त्रसाठा, महत्त्वाच्या वस्तू ठेवण्यासाठी वापरला जात असायचा, तर विसापूर हा किल्ला संरक्षणाच्या दृष्टीने फार मजबूत होता.
आता जर आपण लोहगड चढताना पाहिलं तर हा किल्ला दरवाजाच्या साखळीने बनलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला गणेश दरवाजा लागतो, जो किल्ल्याचा पहिला मुख्य प्रवेशद्वार मानला जातो. यानंतर पुढे जाताना नारायण दरवाजा येतो, जो आतल्या संरक्षणासाठी वापरला जात असे. थोडं पुढे गेल्यावरती आपल्याला हनुमान दरवाजा पाहायला भेटतो, जो किल्ल्याच्या मजबूत संरचनेचं उत्तम उदाहरण आहे. हे सगळे दरवाजे अशा पद्धतीने बांधले आहेत की शत्रू एकदम आत येणं शक्य नव्हतं. लोहगड हा किल्ला असाच अचानक बनवलेला किल्ला नाही, तर इथली प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक आखली गेलेली आहे. विशेषतः इथले दरवाजे. लोहगडावर चढताना आपल्याला एका मागोमाग एक दरवाजे दिसतात आणि हाच त्याचा खरा उद्देश होता, शत्रूला आत येण्यापासून अडवणं. पहिला दरवाजा जर पाहायला गेलो तर गणेश दरवाजा, अर्थातच किल्ल्यावर चढण्याचा शुभारंभ. रचनेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा दरवाजा थोडा अरुंद आहे आणि वळणावरती आहे, जेणेकरून शत्रू मोठ्या संख्येने एकाच वेळी आत येऊ शकणार नाही. दुसरा दरवाजा नारायण दरवाजा. हा दरवाजा आतल्या संरक्षणासाठी खूपच महत्त्वाचा दरवाजा होता. याची रचना मजबूत दगडाची असून वरच्या बाजूला सैनिकांसाठी जागा देखील आहे. शत्रू जर इथपर्यंत पोहोचला तर त्याच्यावर वरून हल्ला करण्यात यावा यासाठी हा दरवाजा बांधला गेलेला होता. तिसरा दरवाजा म्हणजे हनुमान दरवाजा. हा दरवाजा म्हणजे किल्ल्याचं खऱ्या अर्थानं कवचच. हनुमान दरवाजा मजबूत, जाड भिंतींचा आणि अत्यंत सुरक्षित बनलेला दरवाजा होता मित्रांनो. इथे शत्रू थकलेला असायचा, कारण आधीच दोन दरवाजे पार करून तो दमलेला असायचा. दरवाजांची खास रचना, हे सगळे दरवाजे सरळ रेषेत नसून वळणावळणाने बांधले गेलेले होते. याचं कारण असं की शत्रूला सरळ वेगात धावून हल्ला करता येऊ नये, म्हणूनच लोहगडाचे दरवाजे हे प्रत्येक प्रवेशासाठी नाही तर स्वराज्याचं कवच म्हणून उभे होते. आज आपण हे दरवाजे पाहतो, पण त्या काळामध्ये हे दरवाजे म्हणजे स्वराज्याची ढाल होती. फक्त तेच नाही तर एक गुप्त दरवाजा देखील होता. हा पहा मित्रांनो, या ठिकाणाहून आपल्याला किल्ल्यावरून डायरेक्ट बाहेरच्या बाजूला जायला एका दरीमधून जावं लागतं आणि त्याचबरोबर आपल्याला याच दरवाजाच्या डाव्या बाजूला शौचालय देखील पाहायला भेटतं. पाहूया हे शौचालय कसं असतं, चला. आज आपण दाखवणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील असलेलं अंडरग्राऊंड शौचालय. या तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, ज्या काळात शौचालयाची संकल्पनाही नव्हती त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रकारचं शौचालय बांधलं. हे पहा, व्हेंटिलेशन जाण्यासाठी हा हा एक स्पॉट आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी एकदम वेल मेंटेन असं शौचालय बांधलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला पाणी ठेवण्यासाठी किंवा काही सामान असेल ते ठेवण्यासाठी एक कप्पा देखील पाहायला भेटतो. अशा प्रकारचं हे आर्किटेक्चर त्या काळामध्ये
कल्पना देखील करणं खूप मोठी गोष्ट होती.
चालता चालता आपण येऊन पोचलो आहोत लोहगडाच्या धान्यकोठी प्रहारापाशी. याच्या नावाप्रमाणेच यामध्ये अन्नधान्याचा साठा ठेवला जात असायचा. त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत लोहगडाच्या महादरवाजावरती. हा आहे लोहगड किल्ल्याचा महादरवाजा, किल्ल्याचा सगळ्यात मुख्य आणि मजबूत प्रवेशद्वार. या दरवाजाची रचना अशी केली आहे की शत्रूला सहज आत येणं शक्य नव्हतं. जाड दगडी भिंती, उंच बांधकाम आणि वरून लक्ष ठेवण्यासाठीची जागा, हे सगळं संरक्षणासाठी होतं. सरळ विंचूकडा आणि महादेवाच्या मंदिराकडे वाटचाल करणार आहोत. या ठिकाणी वाटचाल करत असताना आपल्याला त्या ठिकाणी जाण्याच्या मार्गदर्शनाच्या पाट्या या किल्ल्यावरती स्पष्टपणे पाहायला भेटतात. याद्वारे आपण कुठल्याही ठिकाणी सहजपणे पोहोचू शकतो. ठरवल्याप्रमाणे आता आपण येऊन पोहोचलो आहोत महादेवाच्या मंदिराजवळ. तर महादेवाच्या मंदिराजवळच आपल्याला हे छोटंसं शिवलिंग पाहायला भेटतं आणि त्याच्या समोरच्याच बाजूला आपल्याला महादेवाचं मंदिर देखील पाहायला भेटतं. त्या मंदिराच्या जस्ट राईट साईडला आपल्याला त्र्यंबक तलाव पाहायला भेटतो. हा हा तलाव म्हणजे लोहगडावरील पाण्याचा मुख्य साठा आहे. त्यानंतर मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला लागूनच आपल्याला हनुमानाचं मंदिर देखील पाहायला भेटतं. त्यानंतर आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत आणि देवासमोर नतमस्तक होऊन पुढील प्रवासाला सुरुवात करणार आहोत. महादेव मंदिराचं दर्शन घेऊन झालं. आता आपण लोहगडाच्या सगळ्यात प्रसिद्ध भागाकडे, अर्थातच विंचूकड्याकडे चाललो आहोत. विंचूकडा हे नाव पडलं कारण हा भाग दिसायला अगदी विंचवाच्या शेपटीसारखा आहे. लांब, अरुंद आणि टोकाला अत्यंत उंच असा हा कडा शिवकाळात नैसर्गिक संरक्षण म्हणून वापरला जायचा. इथून आसपासचा संपूर्ण परिसर दिसत असल्यामुळे शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवणं खूप सोयीचं होतं. आज हा विंचवाचा कडा आपल्याला सुंदर नजारा देतो, पण त्या काळात हा किल्ल्याचा एक महत्त्वाचा पहारा देण्याचा भाग होता. चला तर मग या विंचूकड्याच्या टोकाकडे जाऊया आणि लोहगडाचं खरं सामर्थ्य जवळून जाणून घेऊया. विंचूकडा हा लोहगड किल्ल्याचा इतिहासात खूप महत्त्वाचा भाग होता. शिवकाळात हा भाग मुख्यतः पहारा आणि निरीक्षणासाठी वापरला जात असायचा. इथून पवना खोऱ्यासह आजूबाजूचा संपूर्ण परिसर आणि दूरपर्यंत नजर ठेवता येत होती. शत्रूच्या हालचाली आधीच ओळखण्यासाठी आणि किल्ल्याच्या सुरक्षिततेसाठी हा कडा फार उपयोगी होता. हा भाग अरुंद आणि अवघड असल्यामुळे शत्रूला इथून किल्ल्यावर हल्ला करणं जवळजवळ अशक्यच होतं. त्यामुळे विंचूकडा हा लोहगडाच्या संरक्षण व्यवस्थेचा एक मजबूत टप्पा मानला जायचा.
विंचूकडा पाहून झाल्यानंतर आता आपण चाललो आहोत लोहगडाच्या आणखीन एका महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजेच लक्ष्मी कोटीकडे. शिवकाळात लक्ष्मी कोठी ही स्वराज्याच्या आर्थिक व्यवस्थेचं महत्त्वाचं केंद्र होते मित्रांनो. सुरत मोहिमेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालेला अमूल्य खजिना आणि इतर मौल्यवान गोष्टी, या सर्व गोष्टी एकत्रित करून आपण लोहगडावरती ठेवल्या गेल्या होत्या. लोहगड किल्ल्याची मजबूत रचना, अवघड चढण आणि उत्कृष्ट संरक्षण व्यवस्था यामुळे हा किल्ला खजिना ठेवण्यासाठी अतिशय योग्य मानला गेला होता. हा होता लोहगड किल्ल्याचा काहीसा दडलेला इतिहास आणि त्याचबरोबर स्ट्रॅटेजिकल आर्किटेक्चर. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली.